नमस्कार शेतकरी कृषी कृषीपुरा या टूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा मग सुरू करूया तर पहिली बाधा समती कोल्हापूर आवाकाली दोन हजार एकशे अठरा क्विंटलची किमानरा भेटला आहे पाचशे रुपये कामालद्रा भेटला आहे दोन हजार रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले बाराशे रुपये त्यानंतरची बाधा समजते अकोला आवाकाखाली दोनशे पस्तीस क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहाशे रुपये कमालद्रा भेटला आहे सतराशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटला तेराशे रुपये त्यानंतरची बाधा समजते छत्रपती संभाजीनगर आवाखाली एक हजार तीनशे दहा क्विंटलची किमानराव भेटला आहे तीनशे पन्नास रुपये कमालद्रा भेटला एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे चंद्रपूर गजवडा हवाखाली दोनशे अठरा क्विंटलची किमानर वेटला आहे सोळाशे रुपये कमालद्र भेटला आहे दोन हजार रुपये आणि सर्वात धरंद्र वेटला आहे एक हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती कांदा मुंबई कांदा बटाटा मार्केट हवं खाली सहा हजार आठशे पासष्ट क्विंटलची किमानद्र भेटला आहे अकराशे रुपये कमालद्र भेटला आहे अठराशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती दोन केनवाडा हवाखाली एक हजार दोनशे पंचाळीस क्विंटलची किमानं वेट आहे दीडशे रुपये कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटले चौदाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट जात आहे लोकल आवकालीला आठशे सहा क्विंटलची किमान दर आहे तीनशे रुपये कमाल दर आहे सतराशे पन्नास रुपये आणि सर्व ध्रंध्र भेटले बाराशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती सातारा आव्हाखाली एकशे पस्तीस क्विंटलची किमान वे दर वेटला एक हजार रुपये कमालदर वेटले दोन हजार रुपये आणि सर्व ध्रंध्र वेटला दीड हजार रुपये त्यानंतरची समिती आहे सोलापूर जात आहे लाल आव्हाखालीला दहा हजार सातशे दोन क्विंटलची किमान दर आहे शंभर रुपये कमाल भेटले आहे दोन हजार रुपये आणि सर्व ध्रंध्र वेटले अकराशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे नागपूर जात आहे लाल आलेली तीन हजार क्विंटलची किमान दर भेटला सातशे रुपये कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती इंद्रापूर जात आहे लाल आलेली एकशे अकरा क्विंटलची किमान दर भेटले दोनशे रुपये कमाल दर आहे सतराशे रुपये आणि सर्व दर भेटला आहे सातशे रुपये त्यानंतरची बाधा समिती हिंगणा जात आहे लाल आवकालील एक क्विंटलची किमान दर आहे अठराशे रुपये कमालदर भेटले दोन हजार रुपये आणि सर्व दर वेटलाय एकोणऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समिती अमरावती जा फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल अवकाली तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सातशे रुपये कमालद्र भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले तेराशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार सेमते सांगली फळी भाजी मार्केट जात आहे लोकल अवक आलेली एक हजार सातशे त्र्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले आहे पाचशे रुपये कमालद्र भेटले अठराशे रुपये आणि सर्वात ध्रधर भेटले अकराशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती आहे पुणे जात आहे लोकल आवक आलेली सहा हजार सातशे पंचाळीस क्विंटलची किमान दर भेट पाचशे रुपये कमालद्र भेटले आहे सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे अकराशे रुपये त्यानंतरची बाधा समती पुणे पिंपरी जात आहे लोकल आवक आली तीन क्विंटलची दर भेटले अठराशे रुपये दर भेटले अठराशे रुपये आणि सर्व दर भेटले अठराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे लोकल अवाखाली एकवीस क्विंटलची दर भेटले एक हजार रुपये कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्व दरंतर भेटले दीड हजार रुपये तर हे मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कांद्याचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद